नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
तावशी येथील भुजंगराव माणिकराव यादव पाटील यांचे दुःखद निधन. पंढरपूर तालुक्यातील तावशी गावचे सुपुत्र व सोसायटी नंबर दोनचे माजी चेअरमन भुजंगराव माणिकराव यादव पाटील यांचे सोमवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार असून त्यांच्या निधनामुळे तावशी गावावर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सर्व तावशी ग्रामस्थ त्यांच्या दुःखामध्ये सहभागी असून एस बी न्यूज टीमच्या वतीनेही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.